नीद्षा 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 तो ठरता म्हटल्यावर शर्माणा राणे साहेबांचं वाढदिवस साजरा करण्यामध्ये दरवर्षी आपण तसाच उत्साहानी साजरा करतो त्याच ताकदीने साजरा करतो आणि दत्ताजीने साहेबांनी उल्लेख केला की आपले सगळ्यांमध्ये तो सण आहे दरवर्षी सिंधुदुर्ग जिल्हा होतो आता रत्नागिरी जिल्हा होतो आपण सगळे आत एकत्र येऊन साहेबांचा वाट घेऊन अतिशय जल्लोषाने उत्साहान साजरा करतो याही वर्षी आपण सगळेजण एकत्र आलेला आहे पण या वर्षी थोडं पण आहे आज राजावर पाहिल्यानंतर एकंदरीच्या पूर्ण दहा वर्षाचा प्रवास दोन हजार चौदा ते आतापर्यंत पर्यंत माझ्या नजरेसमोर येतो दहा वर्षामध्ये खूप काही गोष्टी बदलल्या पण एक गोष्ट कधी बदलली नाही ती म्हणजे कोकण आणि राणी साहेबांमध्ये असलेलं संघर्षाला आव्हान देण्याचे प्रयत्न झाले काही लोकांनी ते हे काढून टाकले की राणी संपले आता काय राणे साहेबांचं कोकणामध्ये ना ना काहीच नाही असे वर्गन करणारे लोक आज सगळे ते सगळे एकत्र विरोधी पक्षामध्ये बसलेले आणि आम्ही मजा बघतो कारण दहा वर्ष काय काय गोष्टी बोलल्या गेल्या काय काय गोष्टी व्यक्त केल्या गेल्या ते नजरेसमोर पाहण्याची संधी माझ्या समोर निवडून गेलेलो होतो म्हणून सातत्याने विधिमंडळ असं त्या बैठकांमध्ये राजकारणाच्या दृष्टिकोनातून खूप गोष्टी पाहायला मिळायला अनुभवायला भेटत्या खूप शिकायला भेटतो आणि म्हणून जेव्हा आज सत्तेमध्ये आहे मंत्री म्हणून काम करतोय पालकमंत्री म्हणून काम करतोय तेव्हा त्या त्या लोकांना जेव्हा परत परत भेटण्याची संधी भेटते तेव्हा तेव्हा व्यक्ती आणि आताच्या व्यक्ती व्यक्तीमध्ये फार फरक दिसतोय बोलण्याचालण्यामध्ये फरक दिसतोय बांधल्यामध्ये फरक दिसतोय अचानक समर्थकांची संख्या वाढत वा चाललेली आहे अनुभव अनुभवायचं असेल लोकांचा प्रेम उघडून येत आहे पण दहा वर्षामध्ये या पूर्ण या प्रवासामध्ये जेव्हा जेव्हा विरोधक असो प्रतिस्पर्धी असो ज्या ज्या पद्धतीने बोलायचे तेव्हा खरंच मला कसून वाटायचं की बोला वाटा ना हे शोध आहे ना हे शोध ना आणि कोकण आणि सिंधुदुर्ग परत एकदा राहण्यामुळे होणार एवढं छान विश्वास करून आतापर्यंत प्रवास करता आलेलो आहे शेवटी जनतेला कोकणाच्या जनतेला चांगल्या गोष्टी माहिती आहे जनता सुटण्यास आपल्याला वाटतं की आपण जे काय करतो जनता तिथे दोन घेत नाही पण लोक प्रत्येक गोष्टी बोलत असतात आठवणी ठेवत असतात पण करत असतात आणि योग्य वेळी त्याचं उत्तर जेव्हा खासदारची का विषय आला हिरेश म्हटले तर आहे साहेबांना इच्छा टीप्स पण हेही एवढ्या गोष्टी करत होत्या खऱ्या होत्या की थुष्टी ख़ा थुष्टी ख़ा गुष्टा, ख़ा गुष्टा, ख़ा गुष्टा, ही सीट लढणार सिंधुदुर्गाची सन्मान्य राणे साहेबांना या सीटचे उमेदवार नसते तर ही सीट भारतीय जनता पक्षाने माझे कधीच जिंकू शकली नसते शक्य वेळा एकाचं काम नाही साडेसात नंतरच्या सोपनाही होते साहेबच होते ज्यांच्या जनतेने त्यांना स्वीकारलं जनतेला माहिती होत आपला आवाज संसदेमध्ये पोचवायचा असेल जो काय काही दहा वर्षा करून आम्ही निवडून दिला त्याच्या आपल्याला ताकदीचा लोकप्रतिक्रिया दिल्लीला पाठवायचं असेल तर राणीसाहेबांच्या दुसरा पर्याय हे लोकांना चांगल्या पद्धतीने माहिती आणि म्हणून तसाच प्रतिसाद लोकांनी आपल्याला या निवडणुकीमध्ये दिला आणि पूर्ण प्रवास म्हणजे आईला गोन हजार चोवीसच्या सुरुवातीला विचारलं तर आई थोडी घाबर हा वर्ष कसं जाणार दोन दोन निवडणूक पण आज पूर्ण प्रवास झाल्यानंतर आज घरामध्ये निले आमदार आहेत साहेब खासदार आहेत मी मंत्री म्हणून जबाबदारी पार पाडतोय आणि सिंधुदुर्ग आणि कोकणात जनतेचं परत एका नात्यानं अजून घट्ट होत चाललेला अजून घट्ट होतात ज्या सोप्या गोष्टी नव्हत्या फार आव्हानं आले ज्या काही गोष्टी ह्याच्या अगोदर बोलल्या गेल्या त्याच्या प्रत्येकाशी नोंद समोर आहे मंत्री म्हणून काम करत असताना नेहमी वाटत नाही साहेबांच्या स्वप्नातलं की साहेब ज्या ज्या गोष्टी बोलता बोलत गेले त्या सगळ्या सुट्टी असं करून दाखवायचे साहेबांनी सिंधुदुर्गाबद्दल कोकणाबद्दल जे जे काही स्वप्न पाहिले त्या सगळ्यांची चांगली चालू असल्याचे कुठेच काय कमी पडण्याचं का कारण नाही सगळी सत्ता आपल्याकडे आहे आता फक्त लोकांसाठी ज्या ज्या गोष्टी साहेबांनी ठरवल्या आहेत ज्या ज्या गोष्टी साहेबांना त्या होत्या त्या सगळ्या गोष्टी आता होत असताना आपल्याला पुढच्या पाच वर्षामध्ये दिसणार आहे आपण सर्व जर मला आश्चर्य वाटत किंवा मला अभिमान वाटतो माझ्या सगळ्यात सहकार्यात या दिवसात सगळे देतात सगळे सूच देतात सगळे पाठीवर सगळे आठवण करतात पण या दहा वर्षामध्ये जे जे कार्य करते मी स्वार्थ पद्धतीने राणे कुटुंबाबरोबर बरोबर राहिले तुझ्या काय होणार याचा विचार केला नाही आमचा स्वच्छ राणे साहेबांवर प्रेम आहे आमच्यासाठी पक्ष म्हणजे नारायण राणे करें तो करें तो तुम्ही समर्थक म्हणजे ही सांगत राहिले मी तुम्हाला विश्वास देतो आता तुमचे दिवस आले आता तुमचे प्रत्येक सगळ्यांची असेल एवढा विश्वास तुम्हाला या निमित्ताने तुम्ही सगळ्या गेले सगळ्यांनी दिलेली साथ हे आमच्याशी फार फार तुम्ही सगळ्या जणांनी ज्या साथीने आमच्या बरोबर राहिला स्वतः कुठेच विचार केलं नाही काही लोक हिंदवायचा कोणी काही विसरलेला प्रत्येक बैठकीमध्ये बसायचो लक्षात ठेवायचो साहेबांना जेवणावर उठून अटक करण्याचं दोष आहे मी आधी माझ्या मोबाईल मध्ये सेव्ह करून ठेवलेला आहे आणि त्या दिवशी त्याची परत फेळ करीन त्याच दिवशी डिलीट तुम्ही आत बरोबर तुम्हाला माहिती त्याच्याबद्दल बोल टुगेर सगळ्याचा हिशोब होणार आहे सगळ्या गोष्टी बघितल्या सगळ्या गोष्टी अनुभवायला पाहिजे दीपकजींच्या आशीर्वादामध्ये दोरामार्थ पण दिसल्या पण त्यांनी जे आम्हाला लोकसभेला त्याच्यामुळे सगळ्याच्या जिन पुसून गेलं एवढं राहिले ठाम कोणाला तिसऱ्याला पायडा करून द्यायचा होता म्हणून आता भांडणं लावली आणि आपण आपले आमदार बनतो गेले प्रयत्न करत होते आता बाहेर आहे गोव्याला बसलेले नितेश ठेवत करायचे भीतीने पण सगळ्याचा हिशोब होणार त्यांच्या राणे साहेबांना देखील त्रास दिला कुठेही सुटत नाही एवढं केवळ त्यांनी आपल्याला त्या सगळ्या गोष्टी करत असताना आपल्या सगळ्यांची साथ आणि विश्वास आज सगळे सत्ता केंद्र आपल्याकडे आहे सगळ्यांच्या नेतृत्वाचा विश्वास आपल्यावर आहे मोदी साहेब असतील आमचे देवेंद्र फडणवीस साहेब असतील सगळ्यांच्या सगळे राणे साहेबांबद्दल असलेला मान सन्मान हा वारंवार त्यांच्या कृतीतून प्रत्येक प्रत्येकानं आपल्या आता पद्धतीने साहेबांना जो काय मान देतो ना त्याचा अनुभव मी आणि विजयी आम्ही सगळे जर घेतो आणि म्हणून निश्चितपणे तुम्ही समाला वाटतं की आज ह्या सोयी चालत असताना साहेब नेहमी आपल्या पद्धतीने सगळ्यांना सांगायचे जे जे पद साहेबांनी आत्तापर्यंत मिळवली त्याला प्रत्येक पदाला न्याय देण्याचं काम साहेबांनी आत्तापर्यंत था था ते काम असताना उदाहरण यादी प्रत्येक नाव वाचत जातील नावाच्या पुढे लोक थांबली पाहिजे असं काम तुझ्या माध्यमातून झालं म्हणून मी विश्वास देतो की आपल्या मार्गावर आपले विचार आपण जे आम्हाला दिले ती ताकद आम्हाला दिले आज समाज त्याचमुळे समाजामध्ये हे कामं होतात लोक मान सन्मान देतात मोठ्या मोठा घेतात आज आम्ही आम्हाला मान सन्मान देतो त्यामुळे त्याच्या एक मुळच कारण आहे राणे आहे त्याचमुळे आज आम्ही राणे साहेबांची ओळख आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आज पुढे जात असताना साहेबांना आम्ही वारंवार विचार देण्याचा प्रयत्न काही काही आता पुढे जसे दिल्याची म्हणले पण आम्ही किती बोलले ते साहेब काय सरणार नाही साहेब काय आमचं करण्याचं बंद करणार नाही आम्हाला पण त्यांनी सतत माझ्या घरीच त्यांनी मी माझ्या लक्ष राहिले आहे नेहमी साठत काही मी आता नजर लँडला जाऊ ना किंवा विधिमंडळामध्ये माझं पहिलं अधिवेशन मंत्री म्हणून प्रत्येक माग त्यांनी मला सांगून पाठवलं की काही असं काय मला असं बोलायचं मंत्री म्हणून किती उठायचं किती वेळा उठाय उठू नये सगळ्याची बाब त्यामुळे फार वारकाई मला सांगितलेली मलाही सांगितले भविष्यामध्ये की चिंता तुम्ही करून आणि म्हणून साहेबांचा तो मूळ स्वभावच आहे आता पण बघा कोशिश संबंधित लोकांना भेटत असताना प्रत्येकाची चर्चा करणं प्रत्येकाची स्वतःचा विषय समजून घेणं हा एक त्यांचा मूळ स्वभाव असल्यामुळे साहेबाने असंच राहावं असं चांगल्या लोकांना मार्गदर्शन करत राहावं कारण आता सिंधुदुर्ग म्हणून आज जे जे स्वप्न आणि ज्या ज्या मार्गावर जे जे काही निर्णय साहेबांना अपेक्षित आहेत ते सगळे निर्णय येणाऱ्या कालावधीमध्ये निश्चित पद्धतीने घेतले जातील हा विश्वास मी त्यांना या निमित्ताने मी देतो आज परत एकदा वाटत निमित्ताने मी त्यांना शुभेच्छा तर पण त्याचबरोबर आपण जे महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी जे काम करू पाहतात त्याच पद्धतीने आम्हाला सगळ्या जणांना आपण मार्गदर्शन करत राहावं काक्षीने मागे उभे राहावं एवढं या निमित्ताने सांगतो इथेच सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र